Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जून 2024 मध्ये लोकसभेचा निकाल लागला आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे हे खासदार म्हणून निवडून आले. दिंडोरी लोकसभेत ज्या कळवण सुरगाणा तालुक्यातून भास्कर भगरे यांना मतदारांनी भरभरून मते दिली, त्याच तालुक्यात निकाल लागल्यानंतर मतदारांचे आभार मानण्यासाठी त्यांना 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी लागला. निवडणुकीपूर्वी सर्वसामान्य घरातून व एक शिक्षक असा त्यांचा सर्वसाधारण परिचय, म्हणून आपल्या अडीअडचणी तात्काळ सोडवतील, आपल्याला लगेच उपलब्ध होतील, आपले फोन कॉल लगेच उचलतील अशा भावनेने मतदारांनी भास्कर भगरे यांना मतांचे भरभरून दान देत भरघोस मतांनी निवडून आणले. परंतु निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर खासदार भास्कर भगरे सरांची भाषा बदललेली पाहायला मिळते आहे. त्याचेच एक उदाहरण म्हणजे एका जागरूक पत्रकाराने महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रतिक्रिया घेण्यासाठी गेल्या 4 ते 5 दिवसांपासून भगरे सरांना कॉल केला, परंतु त्यांनी प्रतिसाद दिला नाही. पत्रकाराने वारंवार कॉल केला असता दिनांक 13 सप्टेंबर ते दिनांक 17 सप्टेंबर 2024 या कालावधीत 17 सप्टेंबर रोजी संबंधित पत्रकाराचा कॉल त्या भगरे सरांनी घाई गडबडीत उचलला. परंतु पत्रकारांनी विचारले की, सर, मी तुम्हाला गेल्या 5 दिवसापासून भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करतो आहे, तुम्ही प्रतिसाद का देत नाहीत? यावर खासदार महोदयांनी सांगितले की फोन एवढे येतात की कुणाकुणाशी बोलायचे, बरं आता उचलला आहे, काय काम आहे बोला पटकन, असे सांगत वेळ मारून नेली. म्हणजेच यातून एकच स्पष्ट होते की जर खासदार महोदयांना प्रतिक्रिया घेणाऱ्या पत्रकारांना वेळ नाही तर मग सर्वसाधारण नागरिकांचे काय, असा गहन प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. म्हणून पूर्वीचे लोकसभेचे उमेदवार भास्कर भगरे सर ते सध्याचे खासदार भास्कर भगरे यात व त्यांच्या बोलण्याच्या भाषेत झालेला बदल सध्या दिसून येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.